याचा प्रतिस्पर्धी केशव शिंदे हा वंजरवाडी गावचा पैलवान.
ए अरे चिकन लागायची.
आखाडा SMPT college.
पटक देऊन पडत.
अशी कुस्ती लागली, जोडी जोड आणि तोडी तोड. इकडं कब्जा घेतलाय देवीदास टेकणारना.
तू या बरं.
गद्यावाडी जरा शस्त्र आहे.
लोकांच्या अंगाला कुठं?
तुम्ही पाय फरफटत फरफटत चाललाय होय. शस्त्र उचलल्यानंतर माणसाच्या अंगामधलं रक्त खवळायला पाहिजे आणि तुम्ही पाय फरफटत चालले.
पसरवून ठेवली असते असं.
देवीदास टेकणार
परत नको लावतो.
खालून वरती आलेला आहे आशुतोष चंदा. देवीदास आणि आशुतोष आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे त्या बगैर पाऊस येऊन होणार नाही, तुम्हाला जाऊ देणार नाही.
अंगाला बांधून
दीपक, कुस्ती करा. हो हो, बापरे बाप, चुकून ठेका एखाद्याच्या कानावर पडला तर भर दिवसा चांगल्या दिसतील. मनोज मारुत वेगम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. ही कुस्ती काय तुम्ही आम्ही चालू केलेली नाही. ही कुस्ती त्रेतायुगामध्ये, कुस्ती द्वैपायुगामध्ये भीमाने जरासंधाला चीत केलेला आहे आणि आज कुस्ती लागली देवीदास टेकणार विरुद्ध आशुतोष चंदरची. अशा काटा फक्त कुस्त्यांचं माहिती महाराष्ट्रभर कुस्त्या खेळत असतोय आणि 57 किलो वजनी गटामधून नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करत असतोय. आता खुशाल टोंगर नंदू टोंगारे हाही अतिशय चांगला पैलवान आहे.
फटाकडा बाहेर.
आता एक तर फॅशनच करायची असते, नाही तर कुस्ती खेळायची असते. अलीकडे काळे साहेबांनी रोटरवर धारण केलंय बरं का, टाइम संपलाय. त्यांनी सांगितल्यानुसार 6 वाजून 3 मिनिटं झाली.
सागर.
गळ्यात गळा घालून लढणाऱ्याकडं हातावर फार मोठ्या आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेडी म्हणून बंडू नाना भास्कर यांनी माझ्यासाठी 100 रुपये बक्षीस दिलेला आहे.
मला घेत बरं.
उतरली होती. भास्कर साहेबांनी 100 रुपये इनाम देऊन ती चार्जिंग केलेली आहे. धन्यवाद भास्कर साहेब. चालू ठेवा, यातून काहीतरी वेगळं घडताय. नाहीतर प्रत्येक गावाला तमाशामध्ये भानगडी आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्या बंद. हा कुठला निर्णय घेताय मलाही कळेना असं झालंय. भानगडी तमाशात करायच्या आणि कुस्त्या बंद करायच्या.
खर तर कुस्तीचा दर्जा फार ढासळला होता, मात्र गतवर्षी मध्यंतरी एक काळ आला होता, प्रत्येक जण म्हणायचं कुस्ती खोटी व्हायला लागली आहे. मात्र खर तर आता कुस्ती पंचायत मेंबर यांनी मला अचूक हेरलाय. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री म्हणून माझ्यासाठी 200 रुपये दिलेले आहेत. धन्यवाद आहे सदस्य साहेब.
आपण मग नाही करायचं, असं नाही करायचं.
हो, आणि पुन्हा एकदा साहेबांनी संकीर्तना साधना पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, आपुल्या हिता जोते जागता धन्य माता पिता तयाचिया, पुरी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
नव्हतं म्हणजे काय कुस्ती होऊन जाईल. अहो तुम्ही जर काय म्हणलं पण जर आता असं नाही.
एक वेळेला देवाचा नाम घोष बिन जो जो करणार नाही त्याला पुढच्या जन्मी जीव नाही, आणि जो जो हात वर करणार नाही त्याला पुढच्या जन्मी देव हात देणार नाही. कोण जो हात वर करणार नाही तो दुसऱ्याच्या भंडाऱ्यात फुकटपणे मेहनत करून खातो, त्याने हात वरती करा, करा हात वरती. कॉमेंट्री म्हणून माझ्यासाठी 100 रुपये, उत्कृष्ट समालोचन म्हणून माझ्यासाठी 100 रुपये दिलेले आहेत. मी या नाशिक जिल्ह्यामधला नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र मधला सर्वात युवा कुस्ती समालोचक आहे, अजून शिकतोय. काही कळत न कळत माझ्याकडून विपरीत शब्द गेला असेल तर मोठ्या मनाने माफ करा.
आपण
आणि शेवटची कुस्ती आशुतोष चंदर आणि देवीदास टेकणे यांच्याकडून डीके साहेब आणि हिरे साहेब, बरोबर डीके साहेब आणि हिरे
धर ना. त्याला खाली घालून पाडतेत ना, अशी बात आहे. देवा भाऊ त्याचं एका डावे तंगडे उडून पाडायचा आणि हात वाढायचा.
कुस्ती मैदान झालं होतं, त्यामध्ये विजय भाऊ टोंगारे आणि डीके साहेबांनी मला नेमकं हेरला आणि आमंत्रित केलं, त्यांच्यासाठी त्यांचंही कौतुक करतोय. तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी व्हावी, बलदंड व्हावी यासाठी अट्टहास आहे. काळे साहेब, ह्या जागी गौतमी असते तर तुम्हाला किती त्रास झाला असता हो, मात्र तुम्ही निवांत बसले. हा, आणि तुम्ही बरेच जण हाताखालून काढले, तुमच्यासाठी धन्यवाद आहे. हो हो हो, एकेरी पट
तंगडी जास्त वर गेली.
ज्ञानेश्वर भाऊ हाके यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री म्हणून माझ्यासाठी 100 रुपये.
पाहिलं ना, सोडवायचीच नाहीये या दोन कुस्त्या.
आणि इकडे चांदवडचा पैलवान समोरून खेमे डावाची पकड, गळात गळा घालून लढू नका की हो, कुस्ती फास्ट गतीने व्हायला पाहिजे. तिकडे देवीदा, तिकडं दीपक देवकर कुस्ती करा,
चांगली भल्ली गोळी आहे.
शिंदे पैलवान कुस्ती करा, ज्ञानेश्वर टोंगारे कुस्तीचा तरी निर्णय घ्या. एखादा 1 किलोमीटर पळाला तर त्याला अटॅक येतोय. अर्धा तास झाला, दोघं एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेऊन लढायला लागले. इकडे चांदवड, तू काय करतोय चांदवडचा पैलवान? समोरून खेमे डाव लावला तसं त्याला धरून पकडून ठेवलाय. डिफेन्सिव्ह कुस्ती करायला लागला. सरपंच साहेब, सरपंच साहेब इकडं. मरी माता फील्ड सर्कल कोचरगाव, सुभाष बाबूजी टोंगारे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री, अतिशय चांगलं समालोचन म्हणून माझ्या जिभेला धार यावी म्हणून 500 रुपये इनाम दिलेला आहे. धन्यवाद आहे सुभाषजी बाबाजी टोंगारे. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री म्हणून माझ्यासाठी 500 रुपये. धन्यवाद आहे. तुमच्या सारख्यांचे देणगी दाते असले तर माझ्या जिभेला अजून धार येतात. 6/2025 रोजी माझा विवाह होणार आहे. त्या विवाह प्रसंगी आपण सर्वांनी इथं उपस्थित राहावं, तिथं उपस्थित राहावं. विवाहस्थळ वाडीवरे वृंदावन लॉन्सला आहे. कृपया आपण सर्वांनी तिथं हजर राहावं. प्रत्येकाला आमंत्रण देणं इथं शक्य नाही. इथं बरीच 2-3 हजार पब्लिक जमा झालेली आहे.
मुंडेगाव लय पोर राहिले.
जाणार नाही. 21,000 रुपये आणि एक मानाची गदा. कोण होणार मानाच्या गदेचा मानकरी? उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री म्हणून सुभाषजी बाबाजी टोंगारे यांनी मला नेमकं हेरलं आणि माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद आहे. शरीराची होय माती, होई नाही संगती, सारी अवघी कमी होती, अंती जाणे मसनवटी. तुम्ही किती म्हणत असाल, माझी बंगला, माझा गाडी, माझी पोरं सोरं. अरे माणूस, अरे माणूस मेल्यावर त्याचं गावाबाहेरी घर. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. डीके साहेबांनी 21,000 रुपये इनामाची कुस्ती ठेवली होती, मात्र ती कुस्ती अनिर्णयित राहिलेली आहे. पुढच्या वर्षी तीच कुस्ती 41,000 रुपये होणार डिक्के साहेब. आपण दिलेल्या वेळेनुसार 2 मिनिटं भूतकाळात जमा झालेले आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो चलता ही रहता है. वक्त किसी का गुलाम नहीं होता.